नमस्कार मित्रांनो, एम के ऑल न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, नोंदणी व मुद्रांक विभागामध्ये भरती निघालेला आहे. विशेष म्हणजे मित्रांनो, इथं फक्त दहावी पास असेल तर तुम्ही हे भरती देऊ शकता. फक्त दहावी पास पाहिजे, बाकी काही नाही आहे. तर यात वयोमर्यादा काय असणार आहे, अभ्यासक्रम काय, कागदपत्रे कुठले, तर संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मी पुन्हा सांगतो मित्रांनो, तुम्ही दहावी पास असेल तरी भरती देऊ शकता. तर संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जवळपास सात ते आठ मिनिटाचा हा व्हिडिओ आहे, पूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल. हा तुम्हाला जी आर हा पत्र पाहिजे असेल तर आमच्या टेलिग्रामला व्हिजिट करा, व्हिडिओच्या टायटलला क्लिक करा, खाली तुम्हाला लिंक मिळेल टेलिग्रामचं, तिकडे जॉईन करा, हा तुम्हाला पी डी एफ फाईल मिळून जाईल. ओके, चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. तर सर्वात अगोदर आपण काय बघूया की ऑनलाईन अर्ज असणार आहे, कधीपासून ऑनलाईन अर्ज सुरुवात झाले, तर ऑलरेडी ऑनलाईन अर्जाला सुरुवात झालेली आहे. तर बावीस चार दोन हजार पंचवीसपासून ऑनलाईन अर्जाला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. तर अर्जाची अंतिम दिनांक दहा पाच दोन हजार पंचवीस आहे. ओके, तर ऑनलाईन जी परीक्षा आपण शुल्क भरणार त्याचाही तारीख दहा पाच दोन हजार पंचवीस असणार आहे. आणि तुम्हाला जो प्रवेशपत्र मिळणार आहे ना मित्रांनो, हॉल तिकीट, तर हॉल तिकीट तुम्हाला परीक्षेच्या आधी म्हणजे सात दिवस आधी तुम्हाला हॉल तिकीट मिळणार आहे. ओके, प्रवेशपत्र तुम्हाला ज्याप्रमाणे पोलीस भरतीला मिळणार त्याचप्रमाणे इथं मिळणार आहे. आणि इथं विशेष म्हणजे काय, परीक्षा शुल्क थोडं जास्त आहे, तर आपण ऑनलाईन अर्ज मोबाईल थ्रू पण भरू शकता, काही अडचण नाही. तुम्हाला येत नसेल तर तुम्ही नेट कॅफेमध्ये भरू शकता. ओके, तर इथं परीक्षा शुल्क किती असणार आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि त्यांनी सेंटर पण दिलेलं आहे. आणि तुमची जी एक्झाम असणार आहे ना मित्रांनो, ऑनलाईन असणार आहे, कम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार आहे, कम्प्युटरवरच तुमची एक्झाम होणार आहे. ज्याप्रमाणे पोलीस भरतीला एक प्रश्न देतात, चार ऑप्शन देतात, तर इथं पाच ऑप्शन तुम्हाला देणार आहेत. ओके, ते तुम्हाला पुढे मी सांगणारच आहे. तर परीक्षा शुल्क किती असणार आहे, तर खुला प्रवर्गासाठी असेल, खुला प्रवर्ग असेल तर त्या उमेदवारासाठी हजार रुपये, मागास प्रवर्ग असेल तर नऊशे रुपये, अनाथ असेल तर नऊशे रुपये, माजी सैनिक किंवा दिव्यांग असेल तर त्यांना परीक्षा फी माफ आहे. तर पोलीस भरतीच्या तुलनेने तर डबल पेमेंट आहे इथं. ओके, पोलीस भरतीला पाचशे साडेपाचशे असणार, तर इथं हजार रुपये आहे डायरेक्ट. तर परीक्षा शुल्क थोडंही मोठ्या प्रमाणे आहे इथं. तर तुम्ही W W dot I G Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन सविस्तरपणे अर्ज भरू शकता, काही अडचण येणार नाही आहे. तर कसं भरायचं काय नाही संपूर्ण त्यांनी डिटेल दिलेलं आहे, बघत बघत तुम्ही भरू शकता. तुम्हाला अडचण येत असेल तर तुम्ही नेट कॅफेमध्ये जावा मित्रांनो, काही म्हणजे तुम्हाला ते भरून देतात, शंभर दीडशे रुपये चार्जेस घेतात तुमच्याकडनं. सर्वात महत्त्वाचे कागदपत्रे आणि प-, प्रमाणपत्रे तर कुठले कुठले लागणार, जो अर्जदार आहे ना त्या अर्जदारांचा घोषणापत्र लागणार आहे. ओके, शैक्षणिक पात्रतेचा जो पुरावा लागणार आहे, वयाचा पुरावा किंवा जन्मतारखेचा पुरावा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असल्याचा पुरावा, तुम्ही ते आरक्षण घेत असेल तरच त्याचा पुरावा, नसेल तर काही गरज नाही आहे. ओके, राखीव प्रवर्गातून निवड झालेल्या उमेदवारांचे संबंधित प्रवर्ग म्हणजे तुम्ही आरक्षण वगैरे घेत असेल तर त्याचा पुरावा, नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र चालू वर्षाचा, पात्र दिव्यांग व्यक्तीस असल्याचा पुरावा, दिव्यांग असेल तर त्याचा पुरावा द्यावाच लागणार ना, माजी सैनिक असेल तर त्याचा पुरावा, तुम्ही माजी सैनिक असेल तरच, दिव्यांग असेल तरच ते तुम्हाला पुरावा द्यायचा आहे, अन्यथा नाही, काही गरजच नाही आहे. खेळाडू आहे तुम्ही आरक्षण घेत असाल तर त्याचा पुरावा, अनाथ असेल तर तुम्ही त्याचं आरक्षण घेत असाल तर त्याचा पुरावा, महाराष्ट्र राज्याचा अधिवास प्रमाणपत्र हा सर्वांनाच द्यावा लागणार माझ्या हिशोबानं. महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागात असाल तुम्ही तर तुम्हाला एक प्रमाणपत्र दिलेले असतात तर त्याचा पुरावा तुम्हाला सादर करायचा आहे. मॅरेज म्हणजे लग्न झालेल्या स्त्रियांच्या नावात बदल झाले असेल तर त्याचा पुरावा द्यावा लागेल. मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा, लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र, पदवीधर पदवीधारक अंशकालीन असल्यास त्याचा प्रमाणपत्र असेल तर, नसेल तर द्यायची गरजच नाही आहे तुम्हाला. ओके, आम्ही तुम्हाला पुन्हा सांगतो, फक्त दहावी पास असेल तर तुम्ही भरती देऊ शकता. ते पण पुढे त्यांनी माहिती दिलेली आहे, ते पण मी तुम्हाला सांगणारच आहे आणि दाखवणार पण आहे मित्रांनो. तर बघू शकता शैक्षणिक पात्रता काय पाहिजे, इथं त्यांनी दिलेलं आहे बघा अकरा नंबर पॉईंट, उमेदवार हा किमान माध्यमिक शाळेत परीक्षा एस एस सी उत्तीर्ण असावा. एकदम त्यांनी तर क्लिअर दिलेलं आहे. म्हणजे काय उमेदवारांना डाऊट येतो ना कुठं दिलेलं आहे, त्यासाठी मी तुम्हाला दाखवत आहे. आणि वेतन श्रेणी, पगार किती असणार आहे, सॅलरी किती असणार आहे, वेतन श्रेणी तुम्ही बघू शकता. तर एस वननुसार तुम्हाला सॅलरी मिळणार आहे पंधरा हजारपासून सत्तेचाळीस हजार सहाशे. आता काही उमेदवार म्हणतात की पंधरा हजारच सॅलरी आहे की सत्तेचाळीस हजार कसं कसं आपण नोकरी करत जाल तसं तसं मिळेल. तर भत्ते वगैरे सर्व मिळून तुम्हाला स्टार्टिंगला जवळपास तेवीस हजारपासून पंचवीस हजारपर्यंत सॅलरी मिळते जॉईन झाल्यानंतर. ओके, तेवीस हजारपासून पंचवीस हजारपर्यंत सॅलरी मिळणारच आहे. कसं कसं तुम्ही करत जाल तसं तसं तुमची सॅलरी वाढणार आहे मित्रांनो. जॉईनिंग झाल्यानंतर तुम्हाला जवळपास तेवीस ते पंचवीस हजार सॅलरी मिळणारच आहे, एवढे एक लक्षात ठेवा. ओके, पुढे आता एक्झाम कशी असणार आहे, तर भरपूर उमेदवारांना प्रश्न पडतो की एक्झाम कशी असणार, ऑफलाईन. ऑफलाईन नाही आहे तर ऑनलाईन परीक्षाच असणार आहे. ओके, ज्याप्रमाणे एक प्रश्न देतात, चार ऑप्शन देतात, तर इथं पाच ऑप्शन देणार आहेत, ते पण मी तुम्हाला पुढे दाखवणार पुरावा. तर प्रत्येक प्रश्नाला दोन मार्क दिली जाणार आहे, शंभर प्रश्न असणार आहे, प्रत्येक प्रश्नाला दोन मार्क म्हणजे दोनशे मार्कांची आपली लेखी परीक्षा झालेली आहे. ओके, प्रत्येक शंभर प्रश्न असणार, प्रत्येक प्रश्नाला दोन मार्क म्हणजे दोनशे गुण असणार आहेत. दोनशे मार्काची तुमची लेखी परीक्षा होणार आहे, एकशे वीस मिनिट तुम्हाला टाईम दिली जाणार आहे. तर अभ्यासक्रम काय असणार आहे, तर अभ्यासक्रम बघू शकता, इंग्रजी असणार आहे, मराठी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी आणि अंकगणित. इंग्रजीसाठी पंचवीस प्रश्न असणार आहे, पन्नास गुण असणार आहे आणि जो लँग्वेज इंग्रजीच असणार आहे, बरोबर. मराठी पंचवीस प्रश्न पन्नास मार्क मराठीमध्ये असणार आहे. सामान्य ज्ञान पंचवीस प्रश्न पन्नास मार्क, मराठी व इंग्रजी दोन्ही तर मिक्स असणार आहे. बौद्धिक चाचणी आणि अंकगणित पंचवीस प्रश्न पन्नास मार्क, इथं पण मराठी, गणित, इंग्रजीमध्ये असणार आहे. टोटल शंभर प्रश्न, दोनशे मार्क आणि एकशे वीस मिनिट तुम्हाला कालावधी दिली जाणार आहे. इथं टीपमध्ये त्यांनी दिलेलं आहे बघा, प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी पाच पर्याय उपलब्ध असणार आहे. आपण पोलीस भरतीला चार पर्याय देतात, इथं पाच पर्याय देणार आहेत, एवढे एक लक्षात ठेवा. चारच्या ठिकाणी पाच पर्याय असणार आहे. अजून थोडं कन्फ्यूज जास्त होणार आहे. ओके, तर वयोमर्यादा, तर हा प्रश्न सर्वांना पडतो की वयोमर्यादा किती असणार आहे. तर कमीत कमीत अठरा पूर्ण असणे फार गरजेचं आहे प्रत्येक कॅटेगरीसाठी, कुठल्याही कास्ट असू दे. आणि जास्तीत जास्त तुम्ही बाजूला बघू शकता, ते पण मी तुम्हाला सांगतो. तर खुला प्रवर्ग असाल तर कमीत कमीत अठरा, जास्तीत जास्त अडोतीस. मागास प्रवर्ग असाल कमीत कमीत अठरा, जास्तीत जास्त त्रेचाळीस. दिव्यांग असाल कमीत कमीत अठरा, जास्तीत जास्त पंचेचाळीस. प्रकल्पग्रस्त जास्तीत जास्त पंचेचाळीस, भूकंपग्रस्त पंचेचाळीस, अंशकालीन पंचावन्न. माजी सैनिक असाल सशस्त्र दलात केलेली सेवा प्लस तीन वर्ष. माजी सैनिक दिव्यांग असाल पंचेचाळीस वर्ष, खेळाडू असाल त्रेचाळीस वर्ष, अनाथ असाल त्रेचाळीस वर्ष, स्वतंत्र सैनिक पाल्य असाल तर पंचेचाळीस वर्ष. तर वयोमर्यादा तर चांगली आहे मित्रांनो. तर दहावी पास आहे किंवा अकरावी बारावी बी कॉम झालेले आहे, तुम्ही पण फॉर्म भरू शकता, काही अडचण नाही. कमीत कमी दहावी पास असणे फार गरजेचं आहे. आता तुम्ही जागा विचारतो की कुठल्या कॅटेगरी कुठला कास्टला किती आहे, तर तुम्ही तक्ता इकडे समोर बघू शकता मित्रांनो, सामाजिक व समांतर आरक्षण तक्ता आहे. तर एक्झाम्पल एक दाखवतो तुम्हाला, अनुसूचित जाती तर एकोणतीस जागा, तर ते डिवाइड केलेले आहेत, कोणाला किती जागा, महिलांना किती, माजी सैनिकला किती, सर्व इथं डिटेल दिलेलं आहे. टोटल दोनशे चौऱ्याऐंशी जागांसाठी भरती होत आहे. तर चांगल्याप्रमाणे भरती आहे. आता तुम्ही दहावी बारावी झाले असाल तर बारा तेरा चौदा पंधरा हजारवर काम करत आहे, तर दोन तीन महिने दोन महिने अभ्यास करून एक भरती ट्राय करा, लागलं तर डायरेक्ट तुम्हाला पंचवीस हजार पगार असणार आहे. अजून तुम्हाला काही डाऊट वगैरे असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा मित्रांनो, तुमच्या प्रश्नांचे उत्तर मी नक्कीच देणार आहे. आणि हा पी डी एफ फाईल आमच्या टेलिग्रामला अवेलेबल आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.